नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण वाटण न करता बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर कोणत्याही गडबडीच्या वेळी किंवा आता वाटण करायचं नाही आहे, पटकन काहीतरी करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही ही बटाट्याची रस्सा भाजी करू शकता. ही भाजी असेल तर तुम्हाला वेगळ्या भाजीचीही गरज नाही आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी होते. आणि हे बघा, आपण याला वाटण नाही घातलं आहे तरी याला खूप असा छान दाटपणा आला आहे. गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही कशाबरोबरही भाजी खाऊ शकता. तर चला, ही भाजी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. ही रस्सा भाजी करण्यासाठी इथे मी 2 मीडियम आकाराचे बटाटे सालं काढून असे चौकोनी पीसेसमध्ये कट केलेत. खूप पण बारीक नाही करायचे आणि खूप पण मोठे नाही, असे कट करून घेतले. इथं एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक लहान टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा. आता हे आलं लसूण आपल्याला जाडसर असं चेचून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये इथे कांदा लसूण मसाला म्हणजे आपली चटणी मी इथे 1.5 चमचा घेतली आहे. तुम्हाला जसं तिखट लागत असेल तसं तुम्ही घ्या. एक अर्धा चमचा धने जिरे पावडर घेतली आहे, एक लहान अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, एक लहान अर्धा चमचा हळद घेतली आहे. आणि हे बेसन आहे, हे आपलं पोहे खाण्याचा जो चमचा असतो आपला हा चमचा रोजचा, या चमच्याने मी 1 चमचा बेसन घेतलं आहे. हे कच्चंच बेसन आहे. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता इथं बाजूला कढईत मी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर याच्यात घालायचं एक लहान अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं फुलल्यावर त्याच्यात घालायचं आहे कांदा आणि कढीपत्ता. कांद्याबरोबर कढीपत्ता घालून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करायचं असं. याच्यातच घालूया आलं लसूणची पेस्ट. आपण जे आलं लसूण घेतलं होतं ते मी असं जाडसर असं चेचून घेतलंय, ते याच्यातच घालूया आणि मिक्स करून याला अगदी हा कांदा असा खूप नाही भाजायचा आहे, थोडा असा मऊ झाला आणि थोडा त्याचा कलर चेंज झाला की मग आपण टोमॅटो वगैरे घालायचा आहे. आता इथे बघा, कांदा थोडा मऊ झाला आहे आणि त्याचा रंगही थोडा असा बदलला आहे, हे बघा. आता याच्यात घालायचा आहे टोमॅटो. आणि टोमॅटोही या कांद्याबरोबर थोडा आपण परतून घेऊया.
या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे याला कुठलंही वाटण घालायची गरज नाही आहे. आणि वाटण आता तुम्हाला वाटेल वाटण नाही घातलं तर त्याला कशी चव येणार, पण वाटण न घालताही ही खूप टेस्टी लागते भाजी. गडबडीच्या वेळी करण्यासाठी फार असं चांगलं आहे. कधी लाईट गेली, आपण वाटू नाही शकत आहे, त्यावेळेस ही अशी रस्सा भाजी आपण करू शकतो. आता थोडा टोमॅटो मी याच्याबरोबर परतून घेते. आता इथे टोमॅटोही व्यवस्थित परतला आहे. आता आपण गॅस बारीकच करायचा आहे आणि मसाले घालून घेऊया. आता इथं सुरुवातीला मी घालते कांदा लसूण मसाला, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, धने जिरे पावडर, गरम मसाला, हळद. मिक्स करून घेऊया. मसाले घालताना गॅस अजिबात मोठा नाही करायचा, नाहीतर मसाले जळतील. हे सगळं घातलं की काय करायचं, आपण जे बेसन घेतलंय ते बेसनही याच्यातच घालायचं आणि मिक्स करायचं. बेसन वेगळं भाजायची काहीच गरज नाही आहे, याच्यात व्यवस्थित बेसन भाजलं जातं, म्हणजे बेसनचा जो कच्चा वास असतो तो निघून जातो. याच्यातच मी घालते मीठ. आणि आता आपण जे बटाटे चिरून घेतले ते याच्यात घालायचे. आपण जे बेसन घातलंय त्याच्यामुळे या भाजीला छान असा दाटपणा येतो, त्यामुळे तेवढंच लहान अर्धा चमचा घालायचा आणि ते मसाल्यात परततानाच घालायचं, म्हणजे ते बेसन भाजलं जातं, म्हणजे त्याला कच्चा असा त्याचा वास येत नाही. तर हे असं हलवून घ्यायचं व्यवस्थित बटाटे. आता हा 1 मिनिट फक्त मी बारीक गॅसवर हा बटाटा असा तेलात मसाल्यात व्यवस्थित परतून घेतला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण हे पाणी गरम करून घालायचं, गार पाणी घालू नका. पाणी घालायचं, एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता आपण ह्याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. पण काय करायचं, अधूनमधून चेक करायचं, जर याचं पाणी कमी झालं असेल तर परत गरम पाणीच घालायचं घालताना. आणि हे बटाटे व्यवस्थित आता आपण शिजवून घेऊया. आता मी इथं असं झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवली होती, तर चेक करूया भाजी झाली आहे का. तर हे बघा बटाटा शिजला आहे का बघूया. तर हे बघा बटाटा छान असा शिजला आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायचा. तर आपली भाजी इथं तयार आहे. याच्यात घालूया कोथिंबीर.
आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, भाजीला वाटण नाही आहे तरी किती छान असा दाटपणा आला आहे, खूप छान दिसते. तर घरात कधी भाजी नसेल तरी तुम्ही अशी भाजी करू शकता. आता इथे आपली बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, गरम गरम भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही कशाबरोबरही भाजी खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.